विभागीय सहआयुक्त संघमित्रा ढोके सेवानिवृत्त, सरकारी सेवेतून निवृत्ती, समाजकार्य सुरूच राहणार. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागातील नगर परिषद प्रशासनाच्या विभागीय सहआयुक्त पदावर कार्यरत असलेल्या संघमित्रा ढोके एकतीस जुलै रोजी सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी त्यांच्या कार्यालयात शेकडो चाहत्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्ती ही केवळ शासकीय पदावरून असल्याचं त्यांनी स्पष्ट करत, माझं समाजकार्य आणि मानवसेवा अजून अधिक जोमानं सुरू राहील, असं ठाम मत व्यक्त केलं. ढोके यांनी यावेळी गरजूंच्या मदतीसाठी आणि युवकांना रोजगारांच्या संधी मिळवून देण्यासाठी आपण पुढील काळात अधिक सक्रिय राहणार असल्याचं सांगितलं. माझं ध्येय हे नेहमीच लोककल्याण राहिलंय आणि हे कार्य थांबणार नाही, असं त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत नमूद केलं. संघमित्रा ढोके यांच्या शासकीय सेवेमधील योगदान लक्षणीय असून त्यांच्या सामाजिक भानामुळे अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी झाली आहे. त्यांच्या पुढील सामाजिक कार्यासाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.
तिचा जरी शेवटचा दिवस असला तरी माझी यानंतर दुसरी इनिंग स्टार्ट होणार आहे, कारण ही फक्त शासकीय सेवेचा भाग झाला, परंतु शासकीय सेवेमध्ये मी माणूस हा केंद्रबिंदू ठेवला होता, परंतु मी एका विभागात काम करत होती, म्हणजे नगरविकास विभाग. पण मला काही युवा वर्गांना युवा वर्गांसाठी काम करायचं आहे, काही महिलांसाठी काम करायचं आहे, अपंगासाठी सुद्धा काम करायचं आहे. त्यासाठी मला उद्यापासून ही एक संधी मिळणार आहे. तर मी माझ्या या सेवापूर्तीच्या दिवसामध्ये असं समजते, आजच्या हा माझा म्हणजे शासकीय सेवेचा जरी शेवटचा दिवस असला तरी माझ्यासाठी आता संधीची जे हे आहे एकदम आकाश खुलं झालं आहे आणि मी तिथे म्हणजे संधी शोधणार आहे. युवकांसाठी काम करण्याची संधी शोधणार आहे, महिलांसाठी काम करण्याची संधी शोधणार आहे, अपंगांसाठी काम करण्याची संधी शोधणार आहे आणि युवकांच्या हाताला काम कसं मिळेल, त्यांच्या ब्रेनला म्हणजे फीड कसं मिळेल याच्यावर मी म्हणजे काम करणार आहे उद्या. मी जवळपास चौ बारा एप्रिल एकोणीसशे शहाण्णवला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली येथे सिनियर क्लर्क म्हणून जॉईन झाले. तिथे काम करत असताना मला म्हणजे सगळ्यात आधी तर हे जाणवलं की तिथे जे आपण मुलं शिक्षण घेतात I T आयमध्ये, ती मुलं गणितामध्ये कमजोर, इंग्लिशमध्ये कमजोर अशी जाणवली. त्यामुळे त्यांना स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनाची कमी जाणवली. म्हणून मी तिथे अजिंक्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मोफत सुरू केलं आणि जवळपास त्या कालावधीमध्ये बारा वर्ष मी तिकडे होती. त्या कालावधीमध्ये माझे ऐंशी विद्यार्थी, काही ऑफिसर सुद्धा आहे, काही क्लेरिकलला गेले, काही फॉरेस्टला गेले आणि तिथे मी कामाची सुरुवात केली. म्हणजे तिथे सुद्धा मी विद्यार्थी हाच फोकस ठेवला होता. मध्ये एकदा आम्ही गडचिरोली जिल्हा परिषदला माझ्याकडे लेखाधिकारी पदाचा चार्ज होता, तेव्हा आम्ही एका शाळेवर व्हिजिटला जाणार होता, शालेय पोषण सुप्रिटेंडेंट असताना. तर आम्ही एका जंगलात गेलो. एका जंगलात गेल्यानंतर माझ्यावर जरा म्हणजे गोळी रोखली गेली, परंतु त्यांना मी सांगितलं की एका शाळेमध्ये खूप असा शालेय पोषण आहारचा जो तांदूळ आहे तो वापरला जात नाही आणि त्याचा खूप अशी इलिगल पद्धतीनं साठवणूक होत आहे आणि त्यावर इन्स्पेक्शन करण्यासाठी मी जात आहे, असं जेव्हा ते सांगितलं तेव्हा आम्हाला त्यांनी सोडून दिलं आणि तुम्ही तुमचं काम करा असं सांगितलं. तर तेव्हापासूनच मला असं वाटतंय की नाही, म्हणजे आपल्या आपण ज्या पद्धतीनं काम करतो त्या पद्धतीच्या कामाची खरोखर प्रशासनामध्ये सुद्धा गरज आहे आणि समाजामध्ये सुद्धा गरज आहे, संघटनात्मक काम करायचं आहे तिथे सुद्धा गरज आहे. समजा प्रशासकीय लेवलवर जर विचार केला, जेव्हा मी या कार्यालयामध्ये काम करत आहे, विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये, जवळपास या कार्यालयामध्ये माझा वेगवेगळ्या वेळेमध्ये दोन हजार बारा मी दोन हजार अकरा ते दोन हजार पंधराला इथे होती. त्यानंतर मग मी इथे दोन हजार अठराच्या लास्टमध्ये नोव्हेंबरमध्ये आली, तेव्हापासून वेगवेगळ्या पदावर मी इथे कार्यरत आहे. इथे कार्यरत असताना आमच्याकडे नगरविकास विभागाच्या अंतर्गत ज्या नगरपरिषदा असतात त्या एकोणीसशे शहाण्णव पूर्वी सेवेत लागलेले, एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार पर्यंत सेवेत लागलेले, नंतर ग्रामपंचायत होत्या, ग्रामपंचायत त्या नगरपंचायत झाल्या. जो शासनाचं धोरण होतं तालुका बेसवरच्या जे गावं आहेत ते नगरपंचायत, त्यावेळेसचे जे कर्मचारी होते जे रोजंदारी ते सुद्धा म्हणजे परमनंट करणे होते. याचे एक समिती असते, समितीचे अध्यक्ष विभागीय आयुक्त असतात, परंतु त्या ज्या फाईल असतात त्या आमच्या लेवलवर त्याची हाताळणी करणे असते. विद्यार्थ्या म्हणजे उमेदवाराप्रती सकारात्मक दृष्टिकोन असल्यामुळे म्हणजे आज रोजीपर्यंत मी जवळपास अठराशे एकोणनव्वद जे रोजंदारी कर्मचारी आहे यांना माझ्या कालावधीमध्ये त्यांना आम्ही परमनंट सेवा दिल्या.
मैडम जी, आपके।
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.